लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलंय आणि एकंदरीत पाहिला गेलं तर या दरम्यान सर्वसामान्य नागरिकांचा कौल नेमकं कुणाच्या बाजूने असणार आहे हे पाहण्यासाठी थेट आपण परळी बसस्थानकामध्ये एकंदरीत आलेलो आहोत. नेमकं सर्वसामान्य नागरिकांच्या कोणते प्रश्न आहेत, त्यांचे प्रश्न या पाच वर्षामध्ये सोडले गेलेत का, या दरम्यानच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय शेतकरी का बाबा, काय या पाच वर्षामध्ये शेती परवडली का तुम्हाला?
शेतकरी काय परवडणार?
बर, मग आता मोदी सरकारच्या या कामावर तुम्ही खुश आहात का?
ते ते भेटायला
खुश आहेत का तुम्ही? बर, काय लोकसभेमध्ये दोन तीन पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले, एकीकडे पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि वंचितचे अशोक हिंगे देखील आहेत. असे नेते मंडळी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. नेमकं तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे?
आता सध्या सध्या शेती मारलेली शेती
हा हा शिट्टी कुठली शिट्टी? परभणीचे का तुम्ही?
परभणी.
तुम्ही परभणीचे. बर, तिकडे जानकरांना तुम्ही सपोर्ट केला.
हो
बर, जानकर येतील का निवडून परभणीमधून?
येईन.
येतील का? तशी अपेक्षा आहे. म्हणले की बंडू जाधवची खूप ते तिकडं हवा वगैरे आहे.
काय सध्या पण सध्या शेतीच आहे.
बर बर बर. एकंदरीत पाहिलं गेलं तर हे प्रवासी आहेत परभणीकडले. एकंदरीत पाहिलं गेलं तर बसस्थानक म्हणले तर विविध भागामधून हे प्रवासी या ठिकाणी प्रवास करण्यासाठी येत असतात. आणखीन काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. बाबा, तुमचे काही प्रश्न सुटले का पाच वर्षामध्ये? काही सुटले का? कुणाला मतदान करणार तुम्ही? पंकजाताईंना. बर, का?
ती निवडून गेल्यापासून
तू हाय का खाऊ बाई, तू हे बॅगलं तर बापा चावळ.
कोणते काम झाले
म्हणजे पंकजा मुंडे मागच्या वेळेस निवडून आले नाहीत आणि सगळं राजकारण ढासळ असं तुमचं म्हणणं आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर परळी बस स्थानकामध्ये आल्याच्या नंतर ज्यावेळेस बस ही बस स्थानकामध्ये येते त्यावेळेस अशा प्रकारे लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतात आणि प्रत्येकाला गावाकडे जायची ओढ जी आहे ती आपल्याला लागल्याचं या ठिकाणी चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्या काही अंतरावर, बऱ्याच अंतरावर काही प्रवासी बसले, त्यांच्या काही प्रतिक्रिया येतील का हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दुसरीकडे पाहिलं गेलं तर इकडे पण प्रवासी बसले. तुमचा कोण कोणाच्या बाजूने असणार आहे? दोन तीन पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पंकजाताई, बजरंग बाप्पा सोनवणे की अशोक हिंगे? काहीच बोलू शकत नाही. बर, एकंदरीत पाहिलं गेलं तर कुणी व्यक्त होताना पाहायला मिळतंय, मात्र कुणी व्यक्त होत नाहीये. इकडं तरुण पण आपल्या सोबत आहेत. तुमचा कोण कोणाच्या बाजूने असणार आहे? हा, काय रोजगार वगैरे मिळाला काय पाच वर्षामध्ये तरुणांना नोकऱ्या? बर, सरकारवर नाराज की खुश मग?
नाराज हो सरकारवर. एकंदरीत पाहायला गेलं तर काही तरुण जे आहेत ते नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत पाहायला गेलं तर काय खूप धावपळ दिसतीये बसमध्ये बसण्याची.
सुविधा आहेत का बस?
काय सर, हा काय बस वगैरे कमीच का जरा?
हो, जरा खेड्याला जावं लागतं ना त्याच्यामुळे.
बर, कुणीकडे निघाले?
शिरसाळा मार्गे पोहणे पाथरी झालं.
बर, काय हे निवडणुकीच्या लोकसभेचं वारा चालू आहे, कुणाला सपोर्ट करणार, कोण कुणाला देणार तुम्ही?
काय कोणाला ज्याला जे आपल्या याच्यात आहे उभी त्याला द्यावं लागतं.
गोपनीय ठेवायचं म्हणा ना.
हो हो, आहेत आहे.
काय सरकारवर खुश आहेत का तुम्ही? सरकारवर खुश आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. मात्र माझ्या काही अंतरावर जे आहे आणखीन देखील एकंदरीत पाहायला गेलं तर प्रवासी बसले गेले. तर एकंदरीत पाहायला गेलं तर हे सर्व प्रवासी जे आहेत ते ग्रामीण भागाचा प्रवास करणारे एकंदरीत प्रवासी आहेत. त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा एकंदरीत प्रयत्न करू. दुसरीकडे पाहायला गेलं तर बसस्थानकामध्ये जे आहेत ते आणखीन काही प्रतिक्रिया. बाबा, तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या या दरम्यान? पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे की काय?
नाही, आम्ही इकडे परभणीकडे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर हे परभणीचे प्रवासी आहेत. दुसरीकडे पाहायला गेलं तर आणखीन काही प्रतिक्रिया आपल्या येतील का? मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर हटके प्रतिक्रिया या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. मात्र महिला पण बसलेल्या आहेत. मावशी, निवडणुकीचं बिगुल वाजलंय, तुम्ही कुणाला मतदान करणार? पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे की अशोक हिंगे? तुम्ही कुणाला मतदान करणार? काय शेतकऱ्याचे प्रश्न वगैरे सुटलेत का? तुम्हाला रोजगार उपलब्ध होत आहे का? शेतीमालाला भाव आहे का? शेती परवडती का? शेतकरी आहेत का तुम्ही? तुमचा मावशी कौल कुणाला असणार आहे?
काय सांगा बाबा, आताच काय आम्हाला कळतंय त्याच्यातलं.
बर, काय रोजगार वगैरे उपलब्ध झालाय का? ह्या वर्षीची शेती परवडती का? हाताला काम वगैरे भेटतंय का? नाही भेटत. एकंदरीत पाहिलं गेलं तर हाताला काम भेटत नाही. वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. तरुण देखील आपल्या सोबत आहेत. तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये? पंकजाताई. बघ का त्यांच्याबद्दल काही सांगता येईल? फक्त पंकजा मुंडेंना सपोर्ट करणार तुम्ही?
पंकजाताईच.
पंकजाताई का त्यांच्याबद्दल काही, कामाबद्दल त्यांच्या?
आपला आवडाचा छंद आपला त्यांचा.
बर, त्यांची आवड आहे. एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या प्र-, आणखीन काही उत्सुक आहेत. एकंदरीत पाहिला गेलं तर बरेच जण प्रतिक्रिया देण्यासाठी टाळतात, मात्र ते उत्साही होऊन आपल्यापर्यंत आले. तुमच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत? कुणाला कौल असणार आहे तुमचा?
पंकजा ताईला.
पंकजाताईंना. बर का?
काम चांगलं आहे त्यांचं, नंबर एक काम आहे त्यांचं.
हा, बर, कामाबद्दल काही सांगता येईल का तुम्हाला?
शंभर कामं केले त्यांनी, जलसंधारणचे इतके कामं केलेत भरपूर, ते पाणी हे ते सगळे बंधारे हे सगळं काम त्यांनी केलं आहे.
हम्म, बर, कोणतं गाव कोणतं तुमचं?
मी तपळणीजवळ वाघबेट.
वाघबेटचे.
हा.
बर, तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे? काहीच नाही, गोपनीय, मतदाना दिवशीच. बर बाबा, तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे?
पंकजा
पंकजाताई बजरंग बाप्पा सोनवणे की कोणाला?
पंकजाताई.
बर, इकडे आणखीन पण अं, ज्येष्ठ मंडळी बसली गेले. तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे?
फुलावाल्याला
तुमचा? हा, फुलाला, पंकजा मुंडेंना.
फुल. हा, फुल.
बर,
पगार आमच्या आडवालेले दिले, देऊन टाका.
पगारी दिल्या?
नाही दिले, दिवाळीपासून रुकिवल्यात बघ.
कोणत्या, श्रावण सहयोगाच्या का?
नाही, ते मोदीची पगार येत होती, ती बंद झाली बघ दिवाळीपासून.
बर, मग मोदी सरकार.
पगार आ- पगार आमची पडली की फुलाला मतदान आम्ही करणार नाही, तर नाही पगार दिली की मग नाही फुलाला करणार.
हम्म. एकंदरीत पाहिला गेलं तर ज्या शेतकऱ्यांना जी पेन्शन येते केंद्र सरकार आणि राज्य सरकारची, ती त्यांची आतापर्यंत मिळाली नाही. मात्र ती जर मिळाली तरच आम्ही भाजपला मतदान करू असं ते एकंदरीत मारता म्हणताय.
हा, फुलाला मतदान. आम्ही ईद नाही ए ए पोरा, ईद तर नाहीत बघा आम्ही, ईद ईद आमच्या गावात.
आणखीन देखील ही महिला, तुमचे काय प्रश्न मार्गी लागलेत का? हा,
काय नाही बाबा, आता
तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे? सरकारवर तुम्ही खुश आहेत का?
खुश आहे.
बर, आता पंकजा मुंडेंना, बजरंग बाप्पा सोनवणे का अशोक हिंगेंना, कुणाला मतदान करणार? तुमचा तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे? काय प्रश्न मार्गी लागलेत का? हाताला काम मिळालंय का? राशन मोफत भेटतंय का? असं काही आहे का? राशन भेटतंय मोफत? बर, तुम्हाला भेटतंय का?
दोन मिनिटं मुलाखत
मग या सरकारवर खुश आहेत का तुम्ही?
साहेब, दोन मिनिटं मुलाखत द्या ना, दोन मिनिटं द्या मला.
बर, इकडं मावशी तुम्ही खुश आहात का? सरकारवर खुश आहेत का? राशन भेटतंय का तुम्हाला? भेटतंय राशन. एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळतात.
दोन मिनिटं घ्या म्हणा, दोन मिनिटं.
दुसरीकडे पाहायला गेलं तर आता या मतदारांचा कौल नेमकं हे कुणाच्या बाजूला स्पष्टपणे असणार आहे हे मात्र निकालांती स्पष्ट होणार आहे. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण बसस्थानकामधले देण्याचे काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, बीड परळी.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.